प्रयत्न भाजपने ती बुद्धविहार स्वतःच्या खिशात टाकून घ्यायचा प्रयत्न केलाय, तितकाच प्रयत्न Congress ने सुद्धा केलाय. आपल्या सर्वांचं गोष्ट लक्ष एका महत्वाच्या गोष्टीकडे लिहून घ्यायचं, ते म्हणजे एक मोठे आंदोलन चालू आहे बिहारमध्ये महाबोधी बुद्धविहाराचं. आणि ह्या आंदोलनाकडे आपण सगळ्यांनी नीट लक्ष दिलं पाहिजे, कारण हे एक अतिशय महत्वाचं आंदोलन आहे. आणि असं एक ठिकाणी घटना घडली आहे की इकडच्या हिंदुत्ववादी ताकदींनी महाबोधी बुद्धविहार हे स्वतःच्या खिशात टाकून घ्यायचा प्रयत्न केलाय. आणि आपण बघितलं असेल तर इथे जितके पण तथाकथित नेते होते, भाजपचे असतील Congress चे असतील, त्या सगळ्यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपण जर समजून घेतलं तर आपल्या सर्वांना एक गोष्ट प्रामुख्याने कळेल की महाबोधी बुद्धविहारामध्ये जितका प्रयत्न भाजपने ती बुद्धविहार स्वतःच्या खिशात टाकून घ्यायचा प्रयत्न केलाय, तितकाच प्रयत्न Congress ने सुद्धा केलाय. कारण जो बी एम टी ऍक्ट होता, ज्या ऍक्ट खाली महाबोधी बुद्धविहार इकडे ते आपल्या हातातनं सुटलं, बौद्धांच्या हातातनं सुटलं, तो ऍक्ट, तो न्याय Congress च्या काळामध्ये आलेला, हे आपण सर्वांनी विसरला नाही कामा, हे आपल्या सर्वांना विनंती करतो.